जय महाराष्ट्र पब्लिक. तर आम्ही आज चाललो आहोत भांडुपला. स्पेशल आम्ही चाललो आहोत papad बनवायला चाललो आहे, कारण ना आम्हाला papad बनवायचे आहेत. कारण आंब्याचं lonche झालं आहे बनवून, आता राहिले.
आमच्या इकडे सुकवायला नाही आहे ना काय, आम्ही तिकडे चाललो.
हां, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण याच्यामध्ये papad पण बनवणार आहोत, ते दाखवणारच आहोत papad कसे बनवणार. आणि त्यासोबत तिचे मामा मामी, मावशी मावशी आत्या, हां, हे सर्वजण आपल्याला भेटणार आहेत. मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत चालू ठेवा. चला तर मग सर्वप्रथम आम्ही आलो आहोत स्टेशनला. स्टेशनला रिक्षातून उतरलो आहे आणि आता आम्ही चाललो भाजी मार्केटमधून स्टेशन साईडला. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा आम्ही ऊसाचा ज्यूस प्यायलो आणि आम्ही सरळ चाललो आहोत स्टेशन. हा एक स्टेशनचा एरिया पूर्ण क्लीन केलेला आहे. इथे काहीतरी काम चालू आहे मोठा, त्यांना पूर्ण त्यांनी इथल्या बिल्डिंग तोडलेल्या आहेत. आणि हा स्टेशनला जाण्याचा मार्ग त्यांनी केला एका बाजूने.
Use the toilet in the issued in public interest under Clean Toilets Campaign and Swachh Bharat Mission. हमारा मानना यात्रा एक स्वच्छ शौचालय से शुरू होती है.
तो इकडे बघ. आणि आता आम्ही पोचलो आहोत अंधेरी स्टेशन आणि आता आम्ही चाललो आहोत मेट्रो स्टेशन. मोबाईलवर
4
तुम्ही पाहू शकता, इकडे मेट्रोसाठी मार्ग आहे आणि तो जातो बाहेर जाण्याचा मार्ग. आणि आता मी पडलो असतो. इकडे मेट्रोचं तिकीट काउंटर आहे ह्या बाजूला, राईट साईडला.
Please carry all your belongings.
Ghatkopar station कुठे आहे? घाटकोपर स्टेशन स्टेशन. जस्ट आम्ही उतरलो आहोत घाटकोपर स्टेशन आणि चाललो आहोत घाटकोपर सेंट्रल लाईनला.
एवढी लाईन्स लागलेली आहे. आणि आता आम्ही जस्ट उतरलोय भांडूप स्टेशन आणि चाललोय स्टेशनच्या बाहेर. तर तू कुठे चाललो आपण? कुठे चाललोय? चाललोय कुठे सर? कुठे? परत परत. हां, आमच्याकडे तिकीट होती, आम्हाला पकडलेलं. आमच्याकडे तिकीट असल्या कारणाने आम्ही परत ह्या वर्षी पण आम्ही सक्सेसफुल पुढे चाललो आहोत. कारण हे आम्हाला 2 वर्ष लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं. ह्या वेळेला पण त्याने आम्हाला इथेच पकडलं. आणि आता आम्ही उन्हातून आलो, आता थंड होण्यासाठी आम्ही आता उसाचा ज्यूस मागवला आहे. पाहू शकता इकडे इकडे.
तुला सांगा ना आधी.
अरे दिलाय ऑर्डर, दिलाय ऑर्डर. तर तो काय बोलतोय तो? आणि आता आमचा ज्यूस आलेला आहे. आणि आता आम्ही पोचलो आहोत भांडूपच्या टेंबीपाडा नाक्यावरती. हा ब्रिज आहे टेंबीपाडा नाक्यावरचा. काय हवा सुटली इकडे, मस्त पैकी हवेशीर वाटत.
हिरोनी, हिरोनी.
हा
चप्पल काढा ते. चला
चल हिरोनी, हिरोनी.
मम्मी.
हा, अमेरिकेला.
हिरोनी, हिरोनी, आमची हिरोनी आली आली.
ए पोरीला पाणी आणायचं थंड. चला आता आपण शाबू तांदूळ आता शिजवायला घातलेले आहे. तर आपण आता साबुदाण्याचे papad थोड्या वेळाने आपण करणार आहोत.
आणि आता आम्ही पूर्ण papad बनवण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. माणसं आपली कामाला लावलेली आहे तिकडे, <laughs> कारण माणसं तिकडे काम करत आहेत. आणि आम्ही आता ते papad कसे बनवत आहेत त्याच्यासाठी पूर्ण जे मटेरियल आहे ते पूर्ण रेडी करून ठेवले त्यांनी गरमागरम. आणि आता आपण ते कसे बनवणार आहेत ते आपण या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. आणि आपण 3 कलरचे 3 आपण हे बनवलेले आहेत.
हॅलो.
साडी अंतरू काय सपना, साडीवर पण येतात.
येतात ना?
हा.
कर मग.
साडी सांगते.
हम्म.
हे संपदा ते पाठीमागे टाक.
एक बघू दे. तर ह्याच्यावर घाल बघू ताई.
घे ग, घे ग, नको मला घे. अरे घे, मला नको आहे.
मला पण नको.
उहुं. असं का?
नाही येतात व्यवस्थित नंतर.
का? इथं सगळे वातावरण,
सपना पाठी फेणे आहे आता.
देण्या करून टाकशील लेजा.
हवा, ऊन, तिथं डोंगर आहे.
काय झालं ग?
तर लागलं बाहेर. येतं.
येणार ग.
तर व्हिडिओ करता ढोपार खाली कर.
आमची इथं ऋतू आहे, फोन घेतलेला आहे.
प्लॅस्टिक आणायला जाऊ.
नको, थांबा नको.
हो का? आणि इथं माझी बहीण
थोडेसे आहेत ना इथं.
आता साखरेच्या पिशव्या काढायला लागतील.
बसली आणि इथं माझे मामा बसलेत.
करा मग.
आणि हे बघा माझी बहीण हस
कोण
हे पण
हस आहे, बहीण आहे माझी,
तुझी बाय?
सुकायला पाहिजे.
बहीणच phone.
Birthday to you.
Happy birthday dear mother.
Happy birthday, Mother's Day. Happy birthday to you.
Happy birthday.
Result आल्या पण.
पण तुम्ही इतक्या लांब का आलात? काय पेपरात फोटो आला होता सुप्रियाचा. त्या नराधमाने काय अवस्था केली आहे तिची. काय चुकलं होतं हो तिचं?
त्याला बोला.
बाई असून पुरुषांसमोर उभी राहिली हे चुकलं की खरं बोलली हे चुकलं? तिचं काहीही चुकलं नव्हतं आणि ती चुकीची नव्हतीच. जो चुकला त्याला त्याची.